नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धनगर समाजाचा आदिवासी जातीमध्ये समावेश होऊ नये यासाठी पहुर येथे आदिवासी समाजातील विविध संघटनेने केले राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. ही बातमी आहे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा मुंडा क्रांतीवीर आदिवासी महाराष्ट्र राज्य संघटना, एकलव्य क्रांती महाराष्ट्र राज्य संघटना, आदिवासी एकता विकास समिती महाराष्ट्र राज्य संघटना, तडवी एकता मंच महाराष्ट्र राज्य संघटना या सर्व संघटनेच्या माध्यमामधून पहुर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी काय म्हटले ते आपण पाहूया.
बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आणि उद्धानासाठी जे त्याग, बलिदान, समर्पण दिलं त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो व इथे जमलेले माझे सर्व आदिवासी बांधव मित्रांनो, आजचा जो आपला रास्ता रोको आंदोलनाचा जो विषय आहे, जी मागणी आहे, याच्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये कुठलीही जात ही समाविष्ट करण्यात येऊ नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळेचा अभाव आहे त्यामुळे मी आपल्याला डायरेक्टली सांगेल मित्रांनो, याच्यासाठी अनुसूचित जमातीमध्ये कुठलीही जात ही समाविष्ट करण्यात येऊ नये हा एक मेन मागणी आपण आज रस्त्यावर घेऊन उतरलेलो आहे. पण सर्वांना मी एक सांगू इच्छितो की कुठल्याही जातीचा धर्माचा आपण विरोध करत नाहीये. याचं कारण असं आहे की याच्यासाठी कुठली तरी राजकीय पोळी शेकण्यासाठी महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं जात आहे आणि जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार करत आहे. याचं मुख्य कारण सांगतो मित्रांनो, कारण आम्हाला कोणाचा विरोध करायचा म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो नाही आहेत, पण संविधानाने जे दिलेले हक्क अधिकार आहेत हे कोणाला आरक्षण दिल्या जातं, कोणाला आरक्षण दिल्या जाऊ शकत नाही, हे सांगण्यासाठी आम्ही आमच्या भावांना हे सांगण्यासाठी रस्त्यावर उतरले आज. कारण संविधानामध्ये तरतूद आहे की कुठली जात जर समाविष्ट करायची असेल तर त्याच्यासाठी राष्ट्रपतीची मंजुरी घ्यावी लागते आणि हा केंद्राचा विषय आहे आणि आंदोलन हे आपलं राज्यामध्ये केलं जात आहे. म्हणजे जाती जातीमध्ये कसं भांडण लावण्याचं काम हे घाणेरडं राजकारण या राज्यामध्ये केलं जात आहे, तेच सांगण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. आर्टिकल तीनशे बेचाळीस जर बघितली मित्रांनो, याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की ज्यांना अनुसूचित जमातीमध्ये जर घ्यायचं असेल तर राष्ट्रपती त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी राष्ट्रपतीची मंजुरी लागते. आणि आंदोलन चाललंय कुठे? महाराष्ट्रामध्ये. म्हणजे लागलाय गुडघ्याला आणि गोळी घेताय डोक्याची, अशी परिस्थिती या सरकारची झाली.
त्याच्यासाठी माझ्या बांधवांना सुद्धा मला सांगू इच्छितो की आपलं जे आंदोलन आहे ते योग्य दिशा निर्देशनामध्ये आपण केलं गेलं पाहिजे. ही मोठी शोकांतिका आपल्यामध्ये आहे. आणि ज्या वेळेस इलेक्शन येतं त्याच वेळेस आंदोलन का होतं? तो याच्या आधी का होत नाही? का आपले आमदार खासदार नाही आहेत का? ते का विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आवाज उठवत नाही? हे जाती जातीचं राजकारण लावून, भांडण लावून राज्य सरकारला सिद्ध काय करायचंय हा एक मोठा प्रश्न इथं उपस्थित झालाय मित्रांनो. त्या अर्थाने या ज्या गोष्टी घडत आहे या आपण समजून घेतल्या पाहिजे. आपण कुठल्याही जातीचा विरोध करण्यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो नाहीये. प्रत्येकाला आरक्षण हे दिलं पाहिजे, कारण संविधानामध्ये तशी तरतूद आहे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. म्हणजे तुम्ही तुम्ही ज्या संख्येने या जर देशामध्ये असाल, जितक्या टक्केवारीमध्ये तुमची जात या देशात असेल त्या टक्केवारीमध्ये तुम्हाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, संविधानामध्ये आरक्षण हा शब्दच नाहीये. आरक्षण हा शब्द संविधान बाह्य आहे. जे आरक्षण शब्द हा संविधान बाह्य आहे. संविधानामध्ये असं म्हटलं आहे पर्याप्त प्रतिनिधित्व, म्हणजे तुम्ही ज्या लोकसंख्येप्रमाणे या टक-, ज्या टक्केवारीमध्ये या देशात आहात त्या टक्केवारीनुसार तुम्हाला या देशामध्ये, या देशाचे तुम्ही मालक आहात, त्याप्रमाणे तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येक जातीची जातीनिहाय जनगणना करून त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या अनुपात त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही आमची स्वतःची मागणी आहे. आरक्षण तुम्हालाही भेटेल, आमचंही टिकेल. कुठल्याही जातीला, कुठल्याही धर्माला धक्का न लागता प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या लोकसंख्येच्या अनुपात आरक्षण मिळेल. तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये भांडणं लावली जात आहेत, हे आपण षडयंत्र समजून घेतलं पाहिजे. आपलं दुश्मन कोणीच नाही, फक्त जे आपले राजकीय बांडगुळं आहेत यांच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, वेळेचा अभाव आहे, शांततेने, शांततापूर्वक आपण आंदोलन केलं पाहिजे. मला सर्व